रामकृष्ण हरी. संत शेख मोहम्मद महाराज भक्ताची चंचलता कशी आहे हे सांगताना वेगवेगळी उदाहरणं देतात. ते म्हणतात की हे भक्त रविवारी खंडोबाची पूजा करतील, तोच भक्त सोमवारी महादेवाची पूजा करतो, मंगळवारी देवीची पूजा करतो, बुधवारी विठ्ठलाची पूजा करतो, गुरुवारी दत्तात्रय महाराजांची पूजा करतो, काही जण गुरुवारी पिराची पूजा करतात, शुक्रवारी जगदंबेची पूजा करतो, शनिवारी हनुमानाची पूजा करतील किंवा इतर देवतेची पूजा करतात. म्हणजे वेगवेगळ्या वारी वेगवेगळ्या देवतेची हे भक्त पूजा करतात. म्हणजे या देवतेंची हे लोक कसे विटंबना करतात हे आपल्या लक्षात येतं. म्हणून शेख मोहम्मद महाराज एका ओवीतून म्हणतात, आता या जनाचे मोकळेपण सांगेन ते ऐका चित्त देऊन, एकविधपणे नाही भजन ईश्वर स्वरूपाचे. रामकृष्ण हरी.